Guys, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे ऋषीपंचमी, तर त्याचाच ब्लॉग तुम्हाला.
कप्प्यांसारखं होतं ते.
मच्छर चावलाय आणि चपलीचं लागले.
मावशी इकडं मेहंदी लावून चालली.
आता मी रांगोळी घेतले. असं नाही पाहिजे.
मामीनी टॉवेल ठेवला पण परत.
आता मला तुमच्यातलं एक शॅम्पू द्या.
अगं ढवत का उतरणार? ए बाय, तुम्हाला जेवाय बोलत होती ना.
नाही, एकच पाहिजे.
आम्ही आता चाललोय ऋषीपंचमीच्या आंघोळीला नदीवरती.
ए पोरांनो, तिकडं जा.
दीदीच्या आणि वहिनींचे पहिलेच ऋषीपंचमीचे उपवास होते.
ते काय करायचं आता?
इथे मावशी सांगते की उपवास कसे करायचे ते.
आता लय भारी सांगते.
अजून कोणाचं आहे हे?
मावशीची केस बघ पांढरी पांढरी.
सात घेतलंय. हे टाकायचं का?
पाहून घ्या आणि दरवर्षी या.
जाशील.
काय पाण्यात बसून राहा मग
घरी.
कशाला प्यायला?
दीदी गेले ना.
इकडे बघा, इकडे बघा.
मावशी दाखवते की पूजेसाठी दगड कसे घ्यायचे. आमच्याकडे दगडांना ऋषी मानले जाते.
घ्यायचा घ्यायचा.
बघू परत दाखव.
आता तू वळतोय ना कळतं हा का?
असं काय इथे बसतो आणि काढतो.
हा, इथंच बस.
तुझ्या इथंच मांडायची
इथं.
माणसाला आपण बघितलं तरी काय
ए,
मला ते येणार.
हा, बस आला ना तुझ्या हाताला. चल बस.
त्या टेक्निक सांगते, परत पाण्यात जायचं आणि वरती यायचं.
हा, चल, चल.
झाली नीट.
साडी ना भिंजायची. तिथं पुढं जा आणि खूप कल्याण.
पाऊस पडायचा झाला आता.
अगं ते नाही चांगला.
वाव वैभव दीदी वाव.
ए, चल. ए, बा- बाय.
नदीच्या किनारी रांगोळी काढून ऋषीपंचमीची पूजा मांडली जाते.
बायकांनी पिढा पुढा ते आपल्याला
ती काय ग
हे काय वैरी, हे काय?
मला कळलं, तुम्हाला सांगते. ते आत्यांची रांगोळी बघा.
या इकडं. ही माझ्या मम्मीची रांगोळी. नाही नाही मी काय नाही आता.
<laughs> मी काय नाही आता तुम्ही
चला तिच्या बायका कधी गेल्या आपल्या
आणि आमच्याकडे दिवा लावण्याची स्पर्धा सुरू आहे.
लायटर आणाय पाहिजे होता.
चल राहू दे, चल पूजा कर. राहू दे. होय, शेरणी द्या.
आणि ही आहे शेरणी. ट्राय करा. अगरबत्ती लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि
आपल्याकडे अख्खी काडीपेटी आहे, लागेल तेव्हा लागेल. थांबा, आत्या हात काढा.
नाही, पाऊस वरला येतो ना म्हणून.
वहिनीचा राहिला व्हिडिओ थोडक्या पाहिजे
अरे आता काढू शकता तुम्ही मिडी नीट
फुलं ठेवा एक.
नाही
स्वाम्या आत येत होती.
हिने तर पाचच्या पाच एकदा घेतले लावायला.
अगं पण एक तरी लागू द्या.
ते पुढे ते
आणि माझी दीदी बोलवायला गेली, ती घरीच बसली.
ती स्वतःच नाही आली अजून.
आता मात्र माणसं इकडे जरा.
नाही आपला हिचा ठाऊ टाकलाय काय त्यांचा कला याचा नाही त्या हो पण मेल्यावर आहेच का ते?
हात कशा केला? असा कोणी हात इकडे कशाला यायचा? हो, पण काय खाईत नाही काय बोलायचं? कुठे जायचं मग मग?
दुःख मस्त झाले यांच्या फोनच हे झालं
अरे नाही, आता काढू शकता तुम्ही, मिडी नीट केलं बघू द्या बरं.
नाही होते. आणि
साबण पण राहिला तिथं.
नाही फोन पण येणार ना वर्षाताईंच्या.
हे
खाली लाईट
आता
जोराचा खूप जोराचा पाऊस पडतोय, आम्हालाच कळना. अगं भैया भिजलो नव्हता ते पण भिजायला लागलोय. थंड थंड.
आणि मस्त गार
पाऊस तुम्हाला फोन ह्याच्यामध्ये दिसत नसेल, पण खूप पडतो.
पाऊस दिसत नसेल पण खूप पडतोय. आम्ही भिजतोय.
भैयावाली फिलिंग येते आम्हाला.
वहिनी.
ते युपी बिहारचे सूर असल्यागत वाटतंय.
नाही. ह्या कानी नाही काम नाही.
वाट
असंच एक साइडने खा आता.
हे बघा,
असा खूप मुसळधार पाऊस तुम्हाला आत्ता दिसत असेल आणि इथं आमच्या अजून
एवढा क्लिअर दिसत नसेल पण खूप पाऊस पडतोय. छत्री पण थांबत नाहीये एका जागी. आणि आम्ही आता चाललोय घरी. सगळे अँगल साईडला सर.
गावाला दिल्या तिने सगळं
आणि तिकडे दिली वावसाची मी तर तिकडे ठेवली.
जे मेन मेन होते आपल्या ह्या बाकीच्या साड्यांचं तिकडे दिले, ते बिघडले.
तिने तिकडे तरी नॉड.
घरी येऊन सगळ्यांनी पुन्हा पूजा केली.
मम्मी हो ना तिकडे.
पुढच्या वर्षी
आवाज भेटत नाही.
ऋषी.
हा, पुढच्या वर्षी ऋषी.
पुढच्या वर्षी तो ऋषी आला तर ते गणपतीच्या आधी तरी ये, नाही तर पुढे तरी ये बाबा.
पण या.
पुढे नको येऊ.
त्याला काय समजणार नाही बघ, एक किलो
एक किलो पण नाही समजणार.
नाही, ऋषी समजला.
नाही समजला.
हिला समजला. ऋषी म्हणजे काय?
कुणा कुणाला समजला?
ऋषी म्हणजे काय? पुढच्या वर्षी तू कर.
जा, जा तुका जा. गवलनी.
आमचं पण बघू दे, तोंडात नाही पाणी घ्या पाहिजे.
घे जा.
पाणी घ्या पाहिजे. पाणी घरात नाही घेऊन ये.
घे जा.
काही इथं ठेवलाय.
आणतो तांब्या भरून काय ते.
जा ना. जा तांब्यावरून देतात ना पाणी.
अहो त्यांचं पोरींचं झाल्याशिवाय आपण काय, आपण पाहते ना.
तिघींचा पण लय उशीर कशाला
बाई, असा इथे का असा?
बरोबर.
इकडे चला स्टेप.
बांगड्या दिसल्या पाहिजे कसल्या घातल्या काढ.
काढू व्हिडिओ पण एक काढ हसा. ओय भास. ओय बाशी. आले का छान?
हे बॅकग्राऊंड नको इकडे.
तांदूळ आणला निर्मळ निर्मला दह्याचे तांदूळ पडले, त्याच्यात चमचा पण आण मोठा.
म्हटलं काय असंच बोलत असतात मी. मध्ये ठेव बाहेरचा ऐश्वर्या.
इकडचं खुशी आहे का?
तरी ठेवले.
दोघी येऊ.
बटाट्याची भाजी. ही बटाटे
इकडं आई.
आयटम.
वहिनी नाव विचार करतात का रे?
छोटं घेऊ का मोठं घेऊ ते विचार करते.
ए, जिभेत होता
दोन आहेत माझ्याकडे.
रेडी पण आहेत.
लागलं तर घेऊ अजून, नाही तर थांबा, सगळं वाढल्यावर एकदाच काढा.
काढ सम्या. ए इकडून काढ असं.
आला.
सगळं पदार्थ नाही भेटलं त्याला.
सगळं मिसळ भातात आणि देवायचं.
Two three start. हसा.
व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.